हे प्रेमाचे धागे नात्यात गुंफलेले, लग्न संसार आणि जबाबदारीने फुललेले, नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. विवाह सोहळ्याचे सर्वांना आग्रहाचे आमंत्रण. चिरंजीव सुयोग सौ स्वाती व श्री संतोष निवृत्ती पाटील शेटे, राहणार कारखाना रोड, शेटेमळा, तालुका akole, जिल्हा अहमदनगर यांचे ज्येष्ठ चिरंजीव. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी शीतल सौ अलका व श्री भाऊसाहेब रावबा गोरडे, राहणार बहिरवाडी, तालुका akole, जिल्हा अहमदनगर यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 43 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचा योजिला आहे. विवाहस्थळ मातोश्री लॉन्स, इंदोरी फाटा, कोल्हार घोटी रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. साखरपुडा व हळदी समारंभ रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता. निमंत्रक श्री संतोष निवृत्ती पाटील शेटे, श्री अनिल निवृत्ती पाटील शेटे, चिरंजीव सुमित संतोष पाटील शेटे, चिरंजीव साईदत्त अनिल पाटील शेटे, तसेच समस्त शेटे पाटील आणि गोरडे पाटील परिवार.